श्री स्वामी समर्थ. विशोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. लीला वेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमलरूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता मागे सहस्रवदन, निगमागमासही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र, तुजसम कवी पाहिजेत. तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाखविला अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्याला, अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरोनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणांवरती. तेव्हा समर्थ त्यांते वदती, हास्यवदने करुनी, फकीराते देई खाना, तेणे पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करुनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ्या आज्ञा म्हणून केला नाना पक्वाने. फकीर बोलाविले पाच जण, जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती, गृहस्थांते सत्वर, शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेधवा. म्हणे यवन यती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझे साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून, भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन, त्याज जवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित. तो निशंक मनांत पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभात समयी एके दिवशी, गृहस्थ निघाला फिरायासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरांतून एक वृद्ध बाई, दार उघडून घाई घाई बाहेर येऊनिया पाही, गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिधल्या नोटा आणून सत्वरी.
गृहस्थ मनी आनंदला, बाईंते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला, शुद्धीवर सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत, स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर, श्रमित झाले कवी. कोणी दाता नृपवर, दान कराया भांडार. मोकळे करी परी शक्त्यनुसार, याचक नेती बांधोनी. षोडश अन्नाचे ढीग पडले, क्षुधित जन तेथे आले. त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होई तो. स्वामीचरित्र भांडारातून, रत्ने घेतली निवडून. प्रेमादरे माळ करोन, श्रोतयांचे कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी, विष्णुभ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरण पूजी, शंकर स्तोत्र गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा ऐकुत भाविक भक्त. 20वा अध्याय गोड हा. श्रीरस्तु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.